जा तिकडे चाल, जा चाल, जा अजून. हं, या इकडे आता, या इकडे चालत.
बाहेर पडणारा जास्त दुखतंय खाली गोट्यापाशी, जास्त नाही जरा खाली दुखतंय.
हां हां बसा. हे कधीपासून चालू आहे?
हे तर आता जवळजवळ महिना होत.
हां का, मग डॉक्टरांनी काय केलं इलाज त्याचा?
मग ते वजन बांधले होते असे पट्टा लावला.
मग काही फरक पाहिजे तसं?
हा, मग असं फिरायला लागला.
या इकडं हळूहळू जा परत, जा परत. हं, या आता परत. बसा इथं.
थोडा पडला फरक.
पडला का? वाटते काठीची गरज वाटते का आता?
नाही.
हा वाटते गरज? मग काल कंबर दवाखाना झालं का बंद? बाहेर घेतलं का मॅडम?
चालू आहे का सर व्हिडिओ?
इंजेक्शन लावलं ना? बाहेर घ्यायला लावलंय?
हा, लावलं.
हे तर दुखतंय थोडंसं.
आहे?
गाडीवरून पडेल
डबल पेज.
अंदाज.
ते गरम असेल.
बरं आहे. बस बस. हे कुठे गेले रे? तो दिले ना, थांबता नाही येत इकडं. मॅडम इकडे बघा. टिश्यू पेपर, टिश्यू पेपर द्या एक.
रिक्षाने
सरळ चालू या इकडे, या इकडे. आता तुम्ही जे मगाशी गाठी काठी घेऊन आले, आता तुम्हाला काही काठी वाटलं का असं? काही काठीची गरज वाटते का आता?
म्हणजे असं झोकांडे जातं ना बाजार.
म्हणजे आले तेव्हा आले तेव्हा पाय टेकवता यायचं का तुम्हाला?
नाही, एवढं नव्हतं टेकत, एवढं नव्हतं टेकत.
हो हां. आता ही ट्रीटमेंट करायच्या आधी तुम्ही बाहेर काय इलाज केला? ॲडमिट होते ना तुम्ही?
हा, पाच दिवस.
मग काय वजन बिजनं लावले, ते औषधं घेतले, मग काय त्याचा काय?
हा, वजन, हा पिंपळगावला सुमन हॉस्पिटल.
हां
मग पूर्ण हे पाय ना पूर्ण असं असं होत नव्हतं, बघ उठताच
हां
पाच
नव्हतं सर, झोपूनच डायरेक्ट
दिवस डायरेक्ट झोपलेलेच होते.
हो.
कॉटवर नेलं होतं असं लोटीत.
हां का?
एम आर आय करायला का असं कॉटवर लोटी, गाडीवर लोटी.
त्याच्यावरच नेलं, त्याच्यावरच घरात बी असं पडल्या पडल्या जेवायचं.
हां.
पडले पडले जेवायचं.
आणि हे जर तुम्ही माझ्या आले असते, काहीच करण्याची गरज नव्हती.
पण ते माहिती नव्हतं ना.
ते माहिती नव्हतं ना.
वीस पंचवीस हजार घातले असेल तिकडे.
हम्म, आता किती झालं ते मेडिकल होते, मेडिकल
पॉलिसी होती.
हां, नाही आता या इकडे.
पॉलिसी होती ना ते काय.
झालं काय होतं, हा जो तुमचा मणका आहे, तर चौथ्या आणि पाचव्या मणक्यात वरची खाली सरकली होती, गादी पण बाहेर आली, इथे सूज वाढली आणि ही न जबली गेली, म्हणून मणक्याची मुवमेंट स्टॉप झाली, रक्तपुरवठा पूर्ण पायाला होत नव्हता.
हम्म, हम्म, हम्म.
आपण दोन मिनिटात काय केलं, मणका सेट केलं, गादी लेवलला आली, ओके ठीक आहे. आता याला फक्त लिमिटपेक्षा जास्त वजन उचलू नका. आता हे जर तुम्ही किती दवाखाना केला असता, हा जर तुम्ही बाहेर बरंच झाला ना, हे दोन मिनिटाचं काम असतं सगळ्यांना.
हा ते आमचं पेशंट आलं होतं नीट, ते कोंडाजी जाधव नाही, ते गोरटेले असे नाक्याशी त्याची गाडी टाकून आणले होते ना ते मणक्याचं ते.
हां हां ओके हां.